आणि पहिला नवरा असा असेल की मुलांसाठी नाही, बायकोसाठी खाऊ घेऊन येतो. काय आहे बघूयात. या कारणासाठीच ना मी डेली व्हिडिओ टाकत नाहीये. ते नाही ग सांडगे, ते लाल लाल सांडगे असे असे घालायचे असतात.
हो, सांडगे. हो, ते हाताने नाही, आमच्याकडे असे डायरेक्ट करतात झाऱ्याने.
मग नको.
तुला मी भाजी खाऊ घाल.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? अधूनमधून कमेंट्स येत असतात की पूनम तू रोज एक व्हिडिओ बनवत जा म्हणून. रोज व्हिडिओ बनवणं मला शक्य नाही, पण जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेन. आज खास असं म्हणाल तर 2-3 मैत्रिणी येणार आहेत. असं ठरवलंय की 15 दिवसातून एकदा ना असं छान पॉटलक करत जाऊ, म्हणजे एकमेकांबरोबर टाइम स्पेंड करता येईल आणि छानही वाटेल. रोज तीच तीच कामं असतात, थोडंसं चेंज हवं नाही का, त्यामुळं असं आम्ही करत असतो. खाणंपिणं, पार्टी, शॉपिंग हेच फक्त व्हिडिओ असतात. अशा बऱ्याच अधूनमधून कमेंट्स येत असतात. पण खरं सांगू का, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती असेल मी वेगवेगळे प्रयत्न सुद्धा केलेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे माझे डेली लाईफस्टाईलचे व्हिडिओ आहेत, जे काही मी शॉपिंग करते, खाते पिते, बाहेर जाते, ह्या सगळ्या गोष्टी मी दाखवत असते. मला असं वाटलं की बऱ्याच आपल्या फ्रेंड्सना मदत होईल या माध्यमातून. एक छान डायटिशियन आपल्याला हेल्थबद्दल छान छान टिप्स देतीये ना, म्हणून मी ना हेल्थ विषयीचे व्हिडिओ सुद्धा करायला लागले होते. आणि नेहमीच त्याच त्याच गोष्टी आपण दाखवतो, तर ही एक छान गोष्ट सगळ्यांबरोबर शेअर करावी म्हणून हाही प्रयत्न मी केलाच होता, पण फारसा तो लोकांना आवडला नाही. असो, त्याच्यानंतर मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा हॅपीनेस प्रोग्राम केला होता आणि त्या संदर्भात सुद्धा बरेच व्हिडिओ मी केलेले आहेत, पण फारसे तेही काही लोकांना आवडले नाहीत, कारण त्यांना ते समजलंच नाही. ते मेडिटेशन, योगा आणि छान छान गोष्टी शिकायला मिळतात, पण फारशा लोकांना या गोष्टी माहीत नसल्यामुळं त्यांना म्हणजे हे व्हिडिओ आवडले नसावेत. असो, पण माझ्या मुलांनीही केलेला आहे, पूर्वानं सुद्धा केला, ओंकारनं सुद्धा केला आणि रिसेंटलीच माझ्या नवऱ्यानं सुद्धा केलेला आहे. साईड बाय साईड या गोष्टी आमच्या सुरूच आहेत, पण त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला नाहीये. कधी तर रेसिपी दाखवत असते, स्वयंपाक काय केलाय तेही दाखवत असते. त्यानंतर मी इथं आल्यानंतर घर रिनोव्हेशन असतील किंवा काय काय गोष्टी आम्ही घेतल्या त्या सुद्धा आहेत. त्याचबरोबर मुलांची शाळा आणि त्यांचं इथं कसं सुरू आहे याच्यावर सुद्धा खूप सारे व्हिडिओ आहेत. सणावाराचे तर मी खूप छान छान व्हिडिओ तुमच्यावर शेअर केलेलेच आहेत. आणखीन काय करायला हवं नाही का, तर जाऊ दे, 10 पैकी 2 लोक बोलतातच आणि त्याच्याकडे मी फारसं लक्ष देत नाही. कोण महत्वाचं आहे आणि कोण महत्वाचं नाही ह्या गोष्टी जेव्हा आपल्याला लक्षात येतात तेव्हा आपण निगेटिव्ह गोष्टीकडे फारसं लक्ष न दिलेलंच बरं. आणि ज्या लोकांना माझे व्हिडिओ आवडतात त्यांच्यासाठी मी नेहमीच प्रयत्न करत असते. 12 ते 3 आम्ही भेटत असतो, 3 नंतर मुलंही शाळेतनं येतात ना, त्यांच्याबरोबर सुद्धा टाइम स्पेंड करायला लागतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून मी मैत्रिणींना भेटत असते किंवा इतर ऍक्टिव्हिटी करत असते. लोकांना असं वाटतं की अरे हिला काहीच काम नाहीये, नुसता खाते पिते आणि फिरते, असं नाहीये. तर मी छान असं माझं स्वतःचं एक टाइम मॅनेजमेंट करून ठेवलेलं आहे, त्यामुळे मला माझी घरची कामं सांभाळून माझ्या आवडीच्या गोष्टी करायला सुद्धा टाइम मिळत असतो. आणि आत्ताच म्हणाल तर 12 वाजता मी मैत्रिणींना म्हणाले होते या आपण पॉटलक करू म्हणून. 12 ते 3 इनफ टाइम आहे पॉटलकसाठी, जेवायला, गप्पा मारायला. 3 नंतर मुलं येतात आणि त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर सुद्धा मी गप्पा टप्पा करत असते, त्यांच्याबरोबर क्वालिटी टाइम स्पेंड करत असते. त्यांचा होमवर्क घेणं असेल ट्युशनला पिकअप ड्रॉप करणं असेल किंवा त्यांच्याबरोबर एखादा बोर्ड गेम खेळणं असेल, म्हणजे भरपूर ॲक्टिव्हिटी मी त्यांच्याबरोबर सुद्धा करत असते. ह्या सगळ्या गोष्टी मी सांभाळून मला ज्या गोष्टी आवडतात त्याही करत असते. त्यामुळे काही लोकांचा जर गैरसमज असेल हिला काहीच काम नाही, तर तसं नाही आहे. आणि माझ्याकडे डस्टिंगला बाई नाही आहे, त्यामुळं घरचं छोटं मोठं काम मी स्वतः पर्सनली करत असते. त्याच्यामध्ये वेळ तर जातोच, आंघोळ, पूजा, मुलांना शाळेला लंच बॉक्स करून पाठवणे, त्याच्यानंतर नवरा आणि मी छान पेपर वाचत चहा घेत असतो, गप्पा टप्पा करत असतो, कारण तोही टाईम आपल्याला हवा. त्यामुळं आवर्जून मी मुलांबरोबर असेल, नवऱ्याबरोबर असेल, फ्रेंड्स बरोबर असेल किंवा घरची पूर्ण कामं करून स्वतःला वेळ देणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज केलेल्या आहेत. जेव्हा व्हिडिओ करते ना, बघणाऱ्यांना फक्त एवढंच छान छान गोष्टी दिसतात, त्याच्या पाठीमागे सुद्धा भरपूर गोष्टी मी केलेल्या असतात. आत्ताच म्हणाल तर मी सगळं डस्टिंग करून घेतलेलं आहे, फ्रंट यार्ड बॅक यार्ड सगळं झाडून घेतलेलं आहे. फक्त अधूनमधून कमेंट्स येतात म्हणून म्हटलं स्वतःच ना आपण आठवण करून द्यावी की मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ करत असते, पण लोकांना माहीत नाही, त्याच त्याच गोष्टी दिसतात. आणि म्हणूनच या कारणासाठीच ना मी डेली व्हिडिओ टाकत नाहीये. आणि आणखीन एक गोष्ट सांगू का, साधं मी म्हणजे घरातलं सामान जरी भरलं तरी पूनमनं खूप शॉपिंग केली आणि सारखी शॉपिंगला जात असते असंही म्हणणारे काही लोक आहेत. पण तुम्हा सर्वांना माहितीच आहे, घर म्हणल्यानंतर कितीतरी गोष्टी लागतात आणि महिन्यातून 2 वेळा म्हणजे 15 दिवसातून एकदा आपल्याला गहू, तांदूळ, डाळी वगैरे घ्याव्या लागतात. महिन्याच्या मी भरत नाही, 15-15 दिवसांना भरते. त्यामुळं तसंही वाटत असेल की ही शॉपिंग करते. मुलं आहेत आणि शाळेला जातात, मी डब्यामध्ये जर बिस्किट कुकी जरी देत असेल तर साईडला फ्रूटचा एक बॉक्स पण देत असते. तर आठवड्यातून एकदा फ्रुट्स वगैरे पण आणत असते. त्यामुळे महिन्यातून 4 वेळा भाजीपाला किंवा फ्रुट्स आणावे लागतात. त्यामुळे तोही शॉपिंगचा व्हिडिओ लोकांना असं वाटतं की मी जस्ट भाजीपाला आणला आणि ग्रोसरी केली तरी शॉपिंग केली केली असं होतं, माहीत नाही का. 10 पैकी 8 लोकांचा विचार करायचा की 2 लोकांचा विचार करायचा नाही का. तर 8 लोक माझ्यासाठी महत्वाचे आहेत, नाही की ती 2 लोक. त्यामुळे माझे असे व्हिडिओ येतच राहणार. तरी सुद्धा म्हटलं की आणखीन एकदा सगळ्यांना सांगावं की बाबा माझे ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ असतात, ट्रिपला वगैरे आम्ही जात असतो. त्याच्यानंतर वेगवेगळे मी प्रयत्न केलेले आहेत पण फारसे लोकांना आवडले नाहीत आणि मग मेहनत करण्यात काहीच अर्थ नाही, नाही का, एवढ्या सगळ्या गोष्टी करण्यात. सो म्हणून म्हटलं की ज्या 2-3 गोष्टी मी सुरू केल्या होत्या त्या तात्पुरत्या थांबवल्यात, पण काही लोकांना आवडल्या किंवा मला वेळ मिळाला तर मी पुन्हा त्या सुरू करणारच आहे. आता म्हणाल तर नेहमीप्रमाणे घरची सगळी कामं आवरलेली आहेत. बरोबर 12 वाजलेत आणि 12 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत आणि घर तर नेहमीप्रमाणे क्लीनच केलं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटंच लागतात डस्टिंग करायला, पटपट होऊन जातं हे काम. त्यानंतर डायनिंग टेबल क्लीन केलेलं आहे, बाथरूम नेहमीच क्लीन असतं आणि त्यानंतर पूजा झालेली आहे. पटकन दाखवते काय बनवले पॉटलकमध्ये आज मी. तर तडा ढोकळा आणि ह्या साईडचा दिसेल ना, तो मी खाल्लाय, <laughs> टेस्ट केलाय कसा झालाय. आणि त्याच्यानंतर एकच मिनिट, डाळ बनवली आहे. तर ढोकळा झाला, डाळ बनवली आहे आणि इथं आहे चपात्या. तर 12 चपात्या बनवल्यात चपात्या, कारण मैत्रिणी सुद्धा काही ना काही तर घेऊनच येणार आहेत. तर असा आहे माझा पॉटलकचा मेनू, डाळ आणि ढोकळा. तर भांड्यांचं काम झालेलं आहे. तर मैत्रिणी येऊपर्यंत मी तोपर्यंत भांडी लावून घेते, म्हणजे ते सुद्धा काम वाचेल. सकाळपासून एवढी कामं करून सुद्धा आणखीन एक काम उरलेलंच आहे आणि ते म्हणजे मी लॉन्ड्री लावून आले होते, तास झालं. आता कपडेसुद्धा सुकत टाकते. आता उन्हाळा आहे ना, पटकन कपडे वाळूनही जातात. सो येस, 5-10 मिनिटात ते काम करून येते. किती वाजता?
नाही नाही मॅडम, गाडीवर आले तर जातो, जायचंय ना कळवी बिल्डिंग.
त्यांना विश्वास नाही दोघींना,
हातपाय धड पाहिजे का चालवायला परवडतं. स्वरा का नाही आली ग?
विश्वास नाही. ती म्हटली पूर्वा पण नाही आहे, काय करू मग मी?
शाळा सुरू आहे ना त्यांची, 1 तारखेनंतर हे होईल सुट्टी.
सुट्टी
अगो बाई, 3-3 बॉक्स मध्ये भाज्या
नाही ग, पापड आणले, पापड चटणी करायची का पापड ठेवायचे, जसं आणलं की चुरली त्याच्यात थोडे आणि मग नंतर म्हटलं नाही तिखट असलं तर तुला आणली वाल.
ठेवायचं. एवढेच काय डबे? Thank you. मी तर कोबी खाल्ला नसता, 3 दिवस तेच खायला लागले.
स्वरा पण नाही म्हटली कोबी खायला. मग दिव्याला म्हटलं तुझी आमटी दे आता स्वराला थोडी. ऐन वेळेला ती म्हणते तू काय करणार म्हणून. सगळ्यांना सानिका पण म्हणते कोबी का बरं करते. अरे राम, म्हटलं सगळ्यांना कोबीचं काय झालंय आज.
ये खाय. मैत्रिणी भेटल्या की मजा असते नाही का? बऱ्याच गोष्टी मैत्रिणींबरोबर शेअर करता येतात. नेक्स्ट प्लॅन काय करायचा याच्यावरही चर्चा असते. कारण खरं सांगू का, सगळ्यांना तोच तोचपणा करून कंटाळा आलेला असतो आणि असं आधीमध्ये भेटलं ना कंटाळा पूर्ण जातो. असं वाटतं की आपल्या भावनांना वाट देणारी एक जागा म्हणजे आपले फ्रेंड्स, आणि त्यामध्ये आपण कोणत्याही विषयावर तासनतास गप्पा मारू शकतो, आपलं सुखदुःख एकमेकांबरोबर शेअर करू शकतो, नेक्स्ट काय प्लॅन करायचे आहेत त्याच्यावर चर्चा असते, शॉपिंग असेल किंवा घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील. आणि खरं सांगू का, आजकालच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये स्वतःची हेल्थ म्हणा, मुलांची हेल्थ म्हणा किंवा त्यांचे एज्युकेशन, ह्या सगळ्या गोष्टीचं टेन्शन असतंच, नाही नाही म्हणत, पण असं भेटल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचं टेन्शन फारसं राहत नाही.
Welcome.
बघ, बेल न वाजवता तुला दार उघड.
लगेच तिला कळलं की तू आलीस.
हा? अगं गाडीचा आवाज आला तिच्या. मॅडम, झाला का तुमचा डान्स क्लास, योगा क्लास?
अगं काय होतं, माझा योगा क्लास असताना त्या दिवशी खूप उशीर होतो मला हे करायला.
नाही, काल मला सांगितले होते. काल आम्ही जाऊन मुहूर्त लागला कपडे हे करायला ग.
अरे आज आज माझं
आपण साड्या घेतल्या होत्या माहितीये का कुठल्या दिवाळीला, त्या मी काल टाकल्या पिकोफॉलला.
ते ना 2-4 मध्ये. माझी तर टाकायचीच राहिली.
मग यायची नाहीस का काल? मला माहीतच नाही, आपण गेलो असतो ना. घेतो म्हटली.
पिको फॉल नाही केला ना, तशी घातली तरी खूप छान दिसते साडी.
कुठली?
पिको फॉल नाही केला तरी.
पण ती काटापदराची बाळा,
तरी चालते, विचार.
काटापदराची पिकोफॉल न करता चालते.
पण फॉल थोडं चालायला ना व्यवस्थित होते.
हिच्या याला लेस आहे ना साईडला, हिच्या साडीला लेस आहे ना साईडला, त्याच्यामुळं फॉल पिको नाही केलं तर चालतं.
लेस आहे. पण ती छान शिवते तुझा ब्लाऊज.
सगळे आपापली कामावरून आलेले आहेत आणि आमचं पॉटलक किती वाजले? 12:30. <laughs> चलो चलो, सगळ्यांना लागले असेल.
कोणाला भूक लागली आहे का?
किती वाजले बघ, 1 वाजलाय.
पक्का
तुला आवडते का ग कोबी?
सगळं आवडतं.
मी मेसेज मध्ये हिला म्हटलं तू भाजी करू, इतकी भारी भाजी करते ना.
आईचा मसाला आता आईने केला ना नवीन, तो वापरलाय आज. बघूया आता मग आज आईचा मसाला.
काय भाजी भारी करते अगं ती, तू खातच बसशील.
काय माझे मिस्टर आहे ना, सगळ्या भाज्या सगळ्या आणतात त्याच्या.
चला मग आता परत भाजी का तुला. चला परत आता.
मी जातच नाही. येतात ते त्यांना माहिती हॉटेलमध्ये असले मिळतं. अहो किती पैसे नाही विचार रुपये खाऊन द्यायला लागते. मग आपण शिकलो तर किती छान होतं.
चला आता आशाकडे परत भाजी करायला.
नेक्स्ट टाइम आशाकडे भाजी.
भाजी
गरम होते मस्त.
हे डबे छान आहेत तुझे.
गरम आहे ग बाई, पाणी सुटलं.
बरं झालं म्हणून बंद केला, गार होईल फॅन. फॅन लावू नका इथला.
फॅन नाही लावलाय. तुझी पण गरम असं ज्वेलर्स
अरे हे मला रांकाने दिले. हे माझी ज्वेलरी आहे.
अगं मला सुद्धा ते सोनीग्राम मध्ये हे होते
एक
काय गिफ्ट
गिफ्ट.
दिवाळीच्या वेळेस आहे ना, हे मी म्हटलं हे बाई
मिळालं तुला?
आता नाही, दिवाळीच्या वेळेला
चालेल. हे तीन आहे का?
हो ना, पण मग मी
काहीतरी दिलं, मी
अजून एक
यांना तेच म्हटलं,
उघडलंच नाही.
आहे. गरम राहते का इथे?
यांनी मला आणलंय ना तेव्हाच ब्रेसलेट.
स्टील आहे.
मी यांना म्हटलं तुम्ही रांगातून, यांनी मला सांगितलंच नाही ना गिफ्ट का नाही मिळालं जर तुम्ही सोनीग्रामधून आणलेलं आहे तर. पूनमला गिफ्ट मिळालंय.
बाहेरच बसले होते, मला मिळालं नाही, पण मी उघडलंच नाही अगं.
अरे हे काय म्हटले ब्लँकेट घ्या.
हा, मी तर माझं ब्रेसलेट विसरून गेले. मला ब्रेसलेट गिफ्ट मिळालं.
ते काय म्हटले ब्लँकेट घ्या. मी म्हटलं नको, मला हे डबे खूप आवडलेत. मला ते ह्याच्या मोठे आहेत का? तीन आहेत.
तीन आहे ना, तीन आहे.
हा. छोटा सेट. हे छान आहे म्हणजे बाहेर वगैरे पिकनिकसाठी.
मी दाखवलं नाही ना अजून ब्रेसलेट तुला.
अगं पिकनिकला छान आहे ना असं कधी. मी ना असं ठेवून दिलं एका ते घालून, जर कुठे बाहेर चालले किंवा असं आमचं काही असेल.
दुबईला गेल्यावर.
त्याच्यानंतर मी म्हटलं पूनमचं एकदा घर बघून घेऊ. पण काय झालं का मी म्हटलं नको पूनम झोपले असेल कशाला लगेच.
हा. किती वाजता कधी?
1-2-3 दिवसापूर्वी म्हणलं नको ती झोपली असेल, आपण जायचं लगेच. मी तिला सांगून म्हणजे हे करून.
हा, एक घास पाहिजे.
ए मी याच्यामध्ये साखर नाही घातली कारण म्हटलं हिला चालते का नाही पूनम टाकायची का ग कोथिंबीर?
साखर टाक ना, चालते चालते
कोथिंबीर अगं
नको बस, कशाला साखर
चालते ना
हिला
करते.
हो, तुला त्या दिवशी म्हटलं ना मी
म्हणलं चालते नाही. उलट छान ग कोबीची भाजी, मला तर चालेल
छान लागते.
बघ ना गं, हिनं किती सुंदर कट केली.
मग.
भाजी बघितलं असेल तू म्हणलं असेल मी येतच नाही तिथं.
अरे कोबीची भाजी ना शेतात इतकी सुंदर लागते ना खरंच.
शेंगदाणे, शेंगदाणे ना आमच्याकडे तसेच करतात, पण मी करत
कोबीची भाजी,
ते बकेट का
नाही.
कोबीची भाजी म्हणते.
हो, शेंगदाण्याची.
तिथं ठेव बकेट आपलं.
तू शेंगदाणे म्हणते का?
शेंगदाण्याची म्हणजे नाही नाही, कोबीची भाजी म्हटलं.
हे बकेट म्हणजे जेवायला बसले माझ्या इकडे हे चहा
चांगली आवडते ना? अरे अशी कोबीची भाजी करायला घेतली, ही पहिले नाही म्हटली, स्वरा नाही म्हटली खायला सकाळी.
नाही, मी तर
माझ्या मुलीला फोन केला, ती पण म्हटली मम्मी पॉटलॉक करते, कोबी का बरं घेऊन चालली?
4-5 आहे ना.
म्हटलं मग मला काही सुचलं नाही मला.
ही छान कापलेली अशी म्हणजे छान होते.
तिला मी म्हटलं माझी भाजी खाऊन बघ.
नाही, मूग डाळ टाकली का?
नाही, बटाटा टाकलाय आज. भाजी उघड. हे आहे पॉटलॉकचं जेवण. बापरे, खा एवढ्या घरी मिळता का एवढ्या? हा, एका वेळेस 5 डिश,
बघा कशाला रेस्टॉरंटमध्ये जायची गरज आहे का साक्षी?
एकदा 5 डिश, 5 5 डिश.
हा मी डाळ पण बनवले,
ते लोणचं आणलं.
हे लोणचं आणलंय,
उघडते पण चपाती.
त्यामध्ये पण लोणचं.
लोणचं पोटं ठेवून दिसायला पाहिजे ना.
हा बघ
याच्यात लोणचंच का?
हां.
कशाची ही? कशाची?
आपल्याला चमचे ना, चमचे.
हे लिंबाचे आणि ते केरचे आहे. केर चांगडी. ते राजस्थानी ते भाजी नाही मिळत का केर चांगली, त्याचं लोणचं आहे.
केर चांगली
तर हा हॅलो, हा हा दिसायला मस्त झाल्या.
चवळी.
चवळीची ग्रेव्हीवाली भाजी, त्याच्यानंतर ढोकळा, त्याच्यानंतर चपाती. ते मग अशी मी दाखवलं होतं. हा हा मसाला आहे पहा. तोंडाला पाणी सुटले, बोलू नको, भूक लागले.
चला पटकन.
हा हा लोणचं सुद्धा. हॉटेलमध्ये जायची गरज आहे का मैत्रिणींनो?
नाही.
अजिबात नाही,
आणि नंतर चहा बिस्किट नाही तर सरबत करूच.
मी झोपून घेणार आहे थोड्या वेळ.
या बघ, अगं परवा एकदा झोपली होतीस तू काकू आल्या तेव्हा.
हो,
लिटरली आम्ही काय बोलावलं हिच्या डोक्यावरनच सगळं, एवढं हेवी खाल्ल्यानंतर काय. आणि नंतर म्हणते तू साडी ती घेतलीस कधी घेतली म्हणे. मी म्हणलं अगं दाखवली सगळी, ती विसरूनच गेली.
मी झोपून घेणार आहे जेवण करून.
आणलेत मी, खूप छान आहेत अगं, एकदम गावरान आणि खूप बारीक आहेत, छोटे असल्यामुळे भिजत घातले रात्री आणि सकाळी नुसते मीठ टाकून उकडले.
हो हो दे. हो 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 हो.
त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडं लिंबू पिळून इतके सुंदर झाले ना, खूपच छान अगं.
टोमॅटो. हो का? हम्म.
मग तिने फक्त असं नाही का चाटसाठी दिलेत मला.
भारी आहे. फ्रेश येतं ग शेतातलं एकदम.
हा नाही अगं, ते ना तू पाहिलं तू पण म्हणजे छोटे आहेत ते, खूप छोटे आहेत अगं, आणि भिजवले ना तरी कमी होतात.
टेस्ट वेगळीच असती खरं सांगू का? हम्म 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 हम्म.
मी काल आज नाही भिजवले कारण हे म्हणले उद्या उद्या कर, एक दिवसाआड करते चणे.
हा नाही छान आहे, हिरव्या भाज्या खाव्यात.
कुसुम एका खाली पडू का?
कसं ग हे टाकायचं का कोड बघ
काय
मला साखर पाहिजे थोडी.
विचार हिला बाबा.
तुला वाटी आहे की अजून छोटी घेणार आहे का
साखर
वाटी नाही.
साईडला घेऊ? लिक्विड आहे का?
हो, थोडस
मग वाटी घे. छोट्या आहेत बा आपल्या असल्या.
नाही, इथे मिळेल ना. नाही लिक्विड.
ती म्हणते ना मग चपाती हे होईल ना ग, ओली होईल.
खाली वाढू. ओली होऊन जाईल.
त्याच्यावर ना ऍक्च्युली आपलं ओलं खोबरं पण घालतात बरीच लोक.
हा माहिती.
छान लागते टेस्ट. पण आपल्याकडे आता ओलं म्हणजे नारळ आहे, तेवढे पेशन्स नाहीत खवणून करायचे. हे उन्हाळी सांडगे वगैरे घालायचे का ग आपण असंच?
तुला येतात का करता?
नाही.
तुला येतात का?
येतात.
करायचं का ग मग? आम्ही मदत करू, तू फक्त आम्हाला गाईड कर.
काय करायचं?
हाताने नाही, तुझ्याकडे ते आहे का?
अरे मला मिळायला नाही माहिती ते कोणतं आहे ते.
ते मोठं तू आपण ते घेतलं होतं ना बुंदी करायचा.
काय आहे?
बुंदी करायचा तो, त्याच्याने असं करायचं फक्त.
नको.
ते नाही ग सांडगे,
हा तरी नको.
हो, सांडगे.
ते लाल लाल सांडगे असे असे घालायचे असतात.
हो, ते हाताने नाही, आमच्याकडे असे डायरेक्ट करतात झाऱ्याने.
मग
नको नको, असं
नको,
तुला मी भाजी खाऊ घालेल सांडग्याची, आता मिळेल.
असं असं करायचं. मला असं आवडतं.
मग तसं करू ना. हे बघ काय करू, आम्ही आता ठरवतोय की उन्हाळी सांडगे करायचे. हे बघ आयडिया करू, इथं टीव्ही लावून बसू आपण, ते पीठ रेडी करू, टीव्ही लावू, ताटामध्ये घालू आणि मग टेरेसवर ठेवून येऊ.
हो हो, चल
आणि आपण चौघी 4 ताटं, 4-5 बास आहे, प्रत्येकाने एक एक ताटं म्हणजे पाव पाव किलो होऊन जाईल.
बस बस.
हां,
मटकीची डाळ आहे ना, त्याला मटकीची डाळ लागेल ना.
तर तसं करू आता आम्ही.
नाही नाही, चना डाळ.
मस्त आयडिया आली आता, कारण सांडगे आहेत ना, आणि चौघींनी केले की चौघे अर्धे अर्धे
त्याला कोण बनवणार आहे मग?
चना डाळ घरीच मिक्सर मध्ये करायचा.
म्हणजे जे काय होईल ना तर ते घेऊन जाईल.
हिरवी मिरची लसूण घालून त्याला
ठीक आहे. आणि खूप म्हणजे वर्ष 1.5 वर्ष झालं
हा, घरीच बारीक करायचं.
रवा आहे का?
असेल सांडग्याची आमटी खाऊन किंवा सांडग्याची भाजी काय टेस्टी लागते.
नाही, वाट पूनमसाठी आणली टेस्ट करायला आपल्याला घेतली थोडी
काय
अरे माझ्याकडे काळा राजमा होता, म्हटलं
वाल
वाव, येस.
पूनमला घेऊन येईल आणि खूप आवडतात तिला सगळं.
बनवलाय राजमा.
काय राजमा डिंग, म्हणजे भुकेची वेळ आहे, 1:15
अरे फोन घेऊया आपण.
आणि काळा राजमा तुझ्यासाठीच ठेवला होता.
1:20 झालाय.
हे घे फोन. घे तुम्ही. नाही पूनम तुला.
हे दोन दोन फुल का रे?
एवढी मोठी बिझनेस आहे
साक्षीनं सगळ्यांना ताटं केलेत आणि पहिला फोटो काढ म्हणतीय, कारण तिनं छान ताट भरलंय.
हो.
हा, स्वीट डिश करायची होती ना ग आपल्याला, राहू दे म्हटलं.
उलट तू नाही म्हटलीस ना.
हा.
अगे काय वजन वाढाले. मला ना प्रसादाचा शिरा खायची खूपच इच्छा झाली आहे, काय करायचं?
आम्ही आता जेवण करतोय, चल लवकर.
सुरू कर की, आले मी.
चलो चलो चलो.
करा करा करा. तेल
केर केर के
केर केर सांगरी. केर सांगरी.
मी काहीच म्हटले नाही, जाऊ दे.
के केर.
केर.
मला कळलंच नाही.
हा.
राजस्थानी भाजी आहे केर.
राजस्थानी भाजी भेटते केर सांगरी.
500-600 रुपये किलो असतं केर.
हा. आणि खूप टेस्टी असते. त्याचं ते लोणचं केर आहे आणि जे मोठे मोठे असतात ते सांगरी.
ते सांगरी वालाच्या शेंगांना दिसतं मला तर.
हा, तशीच तशी
आणि ही मिळते आपल्या पिंपरी मार्केटमध्ये.
तू गुजराती, तू गुजराती.
नाही, मारवाडी.
भाजी तिने तिकडनं आणलेली आहे.
पिंपरी मार्केटमध्ये मिळते हे.
नाही, इथं
माहिती आहे.
मग हे तू कुठून आणली?
हे मी कुठेतरी गेले होते तिकडे मला दिसले शॉपमध्ये आणि मिळत नाही लवकर हे.
बापरे,
केर सांगरी.
भाजी खूप आवडते.
बघा हे काय मिळणार आहे का हॉटेलमध्ये? हे सांगरी म्हणून आम्ही लोणचं खातोय आणि इथं पिंपरी मार्केटमध्ये सुद्धा ते व्हेजिटेबलचा प्रकार आहे का, का फ्रूटचा आहे?
व्हेजिटेबल्स.
व्हेजिटेबलचा प्रकार आहे. आणि हिला कुठं तर मिळालं आणि तू केलंयस हे लोणचं?
नाही.
नाही, रेडीमेड आणलं. घरी कुठे होते?
खूप कुटाणे आहेत.
ठीक आहे, आम्हाला खायला मिळालं
आम्हाला काहीतरी टेस्ट.
काही नवीन म्हणून.
वेगळं. अगं मी हे हा मला आत्ता आठवतंय, आम्ही जोधपूरला गेलो होतो
भाजी खूप
राजस्थानला
ना,
राजस्थानला खाल्ले असते
खाल्लास तू.
थाळी घेतली होती त्यामध्ये.
हो, तिकडे मिळाला
हा, आणि मला
म्हणजे हे सेकंड
असेल.
खूप आवडते भाजी.
टाइम खाते लाईफमध्ये लोणचं.
भाजी पण बनवतात त्याची.
पण एवढी महाग, 600 रुपये किलो. बापरे, गोड जरा जास्त व्हायला. ठीक आहे, एवढ्या पोटलासाठी चालेल आपलं. आणि चहा पण होतो ना ग आपलं, नाही नाही म्हणत, मग म्हणजे चहा किंवा सरबत होईल. आशा चहा. चला, जेवण झालंय, डबे भरून ठेवले, रिकामे डबे झालेले बंद करून परत येऊन टाकते. आमचं छान जेवण झालं, त्यानंतर गप्पा टप्पा झाल्या. एक मैत्रीण आत्ता निघाली आहे, कारण तिला मुलीला घेऊन मार्केटमध्ये जायचं आहे, थोडंफार शॉपिंग करायचं असल्यामुळं, आणि तसंही ती चहा घेत नाही. साक्षी म्हणाल तर संध्याकाळी 6-6:30ला जाईल, तिचं काम अगदी निवांत असतं. आणि दिव्या म्हणाल तर 4:30च्या आसपास जाईल, कारण 5 वाजता तिचा क्लास आहे. तर असं आमचं अधूनमधून भेटणं असतं आणि खूप मजा असते. मी जेव्हा मैत्रिणींबरोबर शॉपिंगला जाते किंवा पार्टी करते किंवा लंच डिनरला आम्ही जातो ना, तेव्हा काही लोकं अशी कमेंट्स करत असतात की यांना काहीच कामं वगैरे नाहीत का? तर असं नाही आहे. माझ्या मैत्रिणी बऱ्याच वर्किंग आहेत. काही मैत्रिणी आधी जॉब करायच्या आणि आत्ता त्या जॉब करत नाही घरच्या काही कारणांमुळं. पण मी खरं सांगू का, त्या लोकांबद्दल मला राग नाही. त्यांना एवढंच सांगू इच्छिते की आजकाल ना सेम गोष्टी करून करून कंटाळा येतो आणि त्याचबरोबर आजकाल बऱ्याच लोकांचं तुम्ही ऐकलं असेल डिप्रेशनमध्ये पण जातात आणि काही लोकांना आयुष्यात रसच नसल्यासारखं वाटतं. पण आपली घरची सगळी कामं करून ह्या गोष्टी जर करत असतील तर काहीच हरकत नाही, नाही का? आपलं आयुष्य किती छोटं असतं आणि त्यामध्ये जर आपण आनंद शोधत असू आणि ह्या गोष्टी करत असू, तेही आपलं काम सांभाळून, मग यामध्ये वाईटपणा काहीच नाही. तर त्या मैत्रिणींना मी सांगू इच्छिते की आपलं आयुष्य खूप छोटं आहे, सुंदर आहे, त्यामुळे इतरांना नावं ठेवत बसण्यापेक्षा आपलं छोटंसं आयुष्य खूप छान पद्धतीनं एन्जॉय करा. आणि प्रत्येक वेळेलाच भरपूर पैसे लागतात असं नाही, छोट्या मोठ्या गोष्टीतून सुद्धा आनंद मिळत असतो. 6 वाजलेले आहेत आणि आम्ही चहा घेऊन चाललोय. अर्ध्या वाटेपर्यंत तिला सोडते नाही, येता येता मी ना केळी घेऊन येते. तर आत्ताच नवरा ऑफिसमधून आलाय आणि खाऊची बॅग घेऊन आलेला आहे. बघूया काय आहे, कारण आज लंच बॉक्स घेऊन गेला नव्हता. ऑफिसमध्ये लंच असल्यामुळं मे बी उरलेलं घेऊन आलेला आहे. आणि मी नेहमी म्हणत असते, हे खाऊ आहे ना, हे मुलांसाठी नसतं, माझ्यासाठी असतं. <laughs> कारण मुलं असं फारसं काही खात नाहीत, पण आठवणीनं माझ्यासाठी घेऊन येतो आणि ह्याचं मला खूप कौतुक आहे. त्याला माहीत आहे त्याची बायको ना खूप फुडी आहे आणि मला या सगळ्या गोष्टी खायला आवडतात. आणि पहिला नवरा असा असेल की मुलांसाठी नाही, बायकोसाठी खाऊ घेऊन येतो. काय आहे बघूयात. <laughs> मला सुद्धा छान वाटतं, मुलांना जसं चॉकलेट असतं ना, ओपन करून कधी खाऊ असं वाटतं ना, तसं याच्यामध्ये काय आहे बघते मी. आणि याच्यामध्ये बुंदीचा लाडू आणि एक स्वीट आहे.
आहा, मी काय बारीक होणार नाहीये आता. हा, मस्त. हे काय कोणाला पाहू अच्छा, ह्यात सुद्धा ओमकाराला असेल प्लेग्राऊंड. पूर्वा आली आहे. 2 बुंदीचे लाडू आणि 2 असे स्वीट आहेत. आणि हे मुलं फारसं खात नाहीत. पूर्व बुंदीचा लाडू खाते पण हा नाही खात. आणि मी साक्षीला अर्ध्या वाटत सोडून आले आणि येता येता थोडी ग्रोसरी म्हणजे थोडंफार सामान जे हवं होतं ते घेऊन आले. पूर्वाला बाकरवडी आवडते म्हणून ते, ओमकारला हे डोरिटोज खूप आवडतात, तर त्याच्यासाठी मी हे बाजूला ठेवते. आणि पेरू घेऊन आले, खूप महाग होते पेरू आज, किती 50 रुपयाला 2 दिले त्यांनी. सो असो, चला आता म्हणाल तर किती वाजले बघते, घड्याळ सुद्धा नाही पाहिलं मी. तर आता वाजलेले आहेत 7:30. चला जवळपास 7:30 वाजलेले आहेत. मुलांना थोड्या वेळात डिनर देते, मुलांना नाही पूर्वाला डिनर देते. ओमकार चाललाय त्याच्या मित्राच्या घरी आज डिनरसाठी, उद्या शाळेला आहे सुट्टी म्हणून मीही त्याला परमिशन दिली. ओमकारला घ्यायला सुद्धा येणार आहे. सो येस, ओमकारचं तर डिनर आज नाही आहे आणि दुपारचा सगळं स्वयंपाक उरलाय आणि त्यात नवऱ्याने सुद्धा पूर्वा लाडू आहे बघ, खा खाती का? आणि हे तुझ्यासाठी स्नॅक्स टाइमला. तर आणलेलं हे फूड फ्रीजमध्ये ठेवते, नाहीतर आत्ता लगेच डिनर करताना संपवायला पाहिजे, नाहीतर आता उन्हाळा आहे ना, लवकर खराब होऊन जातं हे सगळं. तुला पेरू पण आणले, पूर्वाला पेरू आवडतात आणि तिच्यामुळे मी सुद्धा खायला लागली आहे. आपल्याला क्रेज ऍपलचंच असतं, पण त्याच्यापेक्षा कितीतरी जास्तीनं पेरू चांगला आहे आपल्यासाठी. आणि हे जेव्हा कळालं ना तेव्हापासून भरपूर आम्ही पेरू खात असतो. फ्रीजमध्ये ठेवू का? मऊ झाला तो, का पप्पा खाल्ल्यावर
काय आहे?
चिकू
कोण खाणार नाही, ढीगभर पडलं. आपण ते स्कीवाला बघू शकतो का? मला ते खूप दिवसांना बघायचं.
फ्रीजमध्ये
जिमला जातो तर काही युजर
पडशील, बॅक क्रॅम्प होईल, वय झालंय आपलं आता. पूर्वा पडशीला. पूर्वाचं आजकाल असं असतं की मी मोठी झाली म्हणून माझ्याकडे लक्षच नसतं, नेहमी ओमकारकडेच तुमचं लक्ष असतं, म्हणून अधूनमधून ना तिला सुद्धा लहान मुलांसारखं आम्ही ट्रीट करत असतो, मजा येते.
जिमला जातो, तुला पण घेऊ शकतो पिगी बॅक राईड.
नोप, मला काय क्रॅम्प करून घ्यायचं नाही.
थांब, हिला बोलतो.
Nope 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 nope.
किती केजी आहे? 600.